गुरांच्या बखारीला भीषण आग, चार गुरे होरपळली, वैरणासह शेती उपयोगी साहित्य भस्मसात. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या पातुर्डा येथील चिनिंग रोडलगतच्या चार शेतकऱ्यांच्या संयुक्त मोठ्या बखारीला एक जूनला दुपारी एक वाजता भीषण आग लागली. आगीत चार गुरे भाजले, तसेच सहा क्विंटल धान्य व वैरणासह शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. या घटनेसंबंधित शेतकऱ्यांची सुमारे चार लाखांची रुपयांची आर्थिक हानी झाल्याचे समजते. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार पातुर्डा येथील शेतकरी गजानन रोठे, जगन्नाथ रोठे, ईश्वर रोठे व रामदास गंगतिरे यांच्या मालकीची टीन पत्र्यांची संयुक्त बखार इंदिरानगर जवळ चिनिंग रोडला लगत आहे. एक जूनला दुपारी एकच्या सुमारास बखारीला आग लागली. आगीत गोठ्यात बांधलेल्या दोन गायी, एक वगार, एक मेंढी होरपळली. तसेच एक लाख दहा हजार रुपये किमतीची कुटा, स्प्रिंकलर पाईप किंमत एक लाख ऐंशी हजार, तीन क्विंटल मका, तीन क्विंटल ज्वारी तसेच अन्य शेती उपयोगी साहित्य जळाले. प्रत्यक्षदर्शी ग्रामपंचायत सदस्य सिद्धार्थ गाडे यांनी आग पाहताच आरडाओरडा केल्यानंतर गावकरी आग विझवण्यासाठी धावले. शासकीय ठेकेदार धीरज अग्रवाल व अविनाश बोपले यांनी सामाजिक कार्यकर्ते अरुण धर्माळ, कैलास धर्माळ यांच्या मळ्यातून पाणी उपलब्ध करून दिले. त्यानंतर शेगाव नगर परिषदेच्या अग्निशमन दलास घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते. मोहन हागे, फायरमन ज्ञानेश्वर पारिसे यांच्यासह लोकनियुक्त सरपंच रणजित गंगतिरे, उपसरपंच शोभाताई रहाटे, निलेश चांडक, ग्रामविकास अधिकारी ए पी मेहेंगे, समाजसेवक शिवकुमार चांडक, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष संगीतराव भोंगळ, भाजपा तालुकाध्यक्ष लोकेश राठी तसेच पोलीस कर्मचारी नडेकर यांनी सदर आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.